या कवितेत कवी बा भ बोरकर यांनी अशा व्यक्तींचे वर्णन केले आहे ज्यांनी जीवनाचा खरा अर्थ समजून घेतला. अशा व्यक्ती पाण्यासारख्या निर्मळ मनाने इतरांच्या जीवनात आनंद भरतात, ज्यांच्या दर्शनाने वाईट गोष्टी नाश पावतात व त्यांच्या पुण्याने जीवन फुलते, परिमळते. समुद्रासारख्या विशाल हृदयाने ते गरजूंना मदतीचा हात देतात. ज्या व्यक्तींना जीवनाचा खरा अर्थ समजला त्यांच्यात कोणताही अहंकार राहत नाही. ज्यांनी आत्मज्ञानाच्या बळावर नक्षत्रांचे वैभवही तुच्छ मानले आणि ब्रह्मज्ञान सहजपणे प्राप्त केले. चला तर ऐकूयात कविता जीवन त्यांना कळले हो. जळापरी मन निर्मळ ज्यांचे, गेले तेथे निखळले हो. चराचरांचे होऊनी जीवन स्नेहासम पाजळले हो. जीवन त्यांना कळले हो. दुरित जयांच्या दर्शन मात्रे मोहित होऊनी जळले हो. पुण्य जयांच्या उजवाडाने फुलले अन परिमळले हो. जीवन त्यांना कळले हो. सिंधू समहृदयात जयांच्या रस सगळे आकळले हो. आपतकाली अनदिनांवर घन होऊनी जे वळले हो. जीवन त्यांना कळले हो. मीपण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो. जीवन त्यांना कळले हो. आत्मदकाने नक्षत्रांचे वैभव ज्यांनी तुकिले हो. सायासाविन ब्रह्म सनातन घरीच ज्या आढळले हो. जीवन त्यांना कळले हो.